चला, ढोकऱ्या भेटलाय ढोकऱ्या. पाऊस पण आला आणि काळा किट असा खेकडा, सापच म्हणायचं की रे. तिकडे एक खेकडं भेटले. घे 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 घे.
अरे पडलं काय?
नाही नाही.
किरवा काय?
सोडलं मर्दा ना हातातले किरवे. ओ बाई साहेब, मित्रांनो, आता मला
पाणी केवढं होतं माहिती आहे?
अगं पाणी लय, आमच्याकडे मेंदूच बोलतात. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जागाच कुठे नाहीत. मग आमचा वरती झाप आहे, साईडला इकडच्या साईडला म्हशी बांध झाले का बरं?
ओके.
पाऊस जोरात चालू आहे ना सध्या. आता रोप लावणी संपलेली आहे आणि ओढ्याला पाणी तर काय बघा नको, ढीग पाणी आहे ढीग. त्यामुळे खेकड्याला किंवा माशाला जाता येत नाही. तरी आम्ही माशाला आणि खेकड्याला चाललोय. तर म्हणजे कसं केलंय, मासे गावले तर मासे, नाही तर खेकडं गावलं तर खेकडं. त्यामुळे दोन्ही प्लॅन आखल्यात. आम्ही गरिंग काढतो. ह्यावेळी गरिंग काढू शकत नाही कारण ओढ्याला एवढं पाणी आहे की भरपूर पाणी आहे. दुसरी आतडी जी खालची लोकं खालच्या गावातली टाकतात की आतडी वगैरे टाकून बसतात, त्या टाईपनं काढणार आहे. आणि गळ पण आणल्यात, मासे भेटले तर भेटले. माझ्यासोबत आहे इकडं पार्टनर, मुंबईसनं आला आहे मासं खायला खेकडी. आणि बाकी दोघं तिघे गेल्यात खाली आणि एक हाय पंटर येतोय, तर तिकडंच आम्ही चाललो आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू एक करूया आजच्या एका नव्या व्हिडिओ आणि बघूया आज किती भेट. मी ओढ्यापाशी पोचलेलो, पण ओढ्याला भरपूर पाणी ओढ्याला. मग इथे एक विहीर आहे बाव, तिथं आला गडी पुण्यासनं आलाय मासं खायला, किरवी खायला.
चालू आहे.
तिथं गळ वगैरे बांधायला चालू आहेत. आम्ही काय करणार, खेकड्याला आतडी सोडणार, ती माशाला गळ सोडणार. पहिलाच मासा भेटलेला, पण तो फडफडून वरती आला आणि गेला, गळातून सुटला आणि परत पाण्यात पडला. तर मित्रांनो, आता मला दोन खेकडी भेटली. इथे एक आहे आणि इकडे एक आहे, नांग्या मोडतोय. तर या डबक्यात मला दोन एकाच म्हणजे ह्याला आतड्याला एकदा सोडलं होतं आणि एकत्र पकडून दोघं पण आली. थोडा पाऊस होता त्यामुळं मी मोबाईल काढला. छोटासाच डमुक आहे, दगड बांधलेला त्याला सुटला. मस्तपैकी छोटी काय होईना पण दोन भेटलीत आल्यासारखं. एक तिकडे पंटर आहे, तिकडे पकडतोय. पकड की, पुढं जाऊन पकड की. ओ भाई साहब, मिल गया एक खेकडा, काळा काळा. तिकडची खालची खेकडी कशी, अरे पळणार ते खाली सोडल्या, धर की खालना असं, अरे धर पटकन, जायचं का नाही, खाली सोडल्या जाणार की ते.
पाणी कसलं आहे बघ दमदार.
हा
आम्हाला सगळे ढोकरे गावल्यात ना रे?
तिथं बाहेर आता की जाईल.
सगळे ढोकरं गावलेले आहेत. नंतर मी तुम्हाला दाखवतो. विशेष ढोकऱ्या.
अरे पडलं काय?
नाही नाही, काय ते
त्याला मूर्ती का भेट नाही मोडणार की.
असं ते की चल तिथं बघूया. हे गावलं तर इथं आम्हाला मासे किती सहा गावलेत ना, 6-7 ढोकरे गावलेत आणि 3 खेकडी गावलेत.
तू जर मासे सागावले.
आता चाललोय आम्ही दुसऱ्या विहिरीला. चला मग तिथं जाऊ.
आलो, थांब थांब, सोडणार सोडणार सोडणार, थांब.
काय ढोकरे आहे काय? चला चालतंय. आणि बघूया शिंगटी.
शेंगाट घाल शेंगाट.
भावाला शिंगटी मासा गावलाय. दाखव फिरवून. नाही नाही
किरो गावलं काय?
सोडलं मरदा ना हातातले किरवं. शिंगटी आहे शिंगटी, काढ. तर गळाला खेकडा लागला हात पहिल्यांदाच. आम्हाला तरी नाही तरी ह्याला तरी भेटला. सोड.
तू बाबा 100 वरती काढ बसणार.
तर इथे एक पाट आहे, ह्या पाटालाच आपल्याला एक खेकडा भेटलाय. पाऊस पण आलाय आणि काळा किट असा खेकडा भेटलाय. हे घे रे, पाऊस आला.
हे जर तिकडं तरी कुठे?
धर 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 धर, ठेवतो तर ठेवून दे. आता आम्ही आलो तिसऱ्या विहिरीला. या वड्यात बघणार खेकडी भेटतात काय थोडी, आणि मग घरी आता इथून डायरेक्ट. हो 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 हो, कडाक पातकी गावली नुसती काट्याची भरलेली असते हे काट्या. जित्ताय काय कसला आहे बघा रोंब्या ढोकऱ्या. अरे दगड ठेवायच्या जातील. हा पाऊस थोडा वेळ का होईना पण कमी आहे, नाहीतर आला तर धो धो धुवून काढतो, एवढा पाऊस असतोय, भरपूर पाऊस असतोय. चला ढोकऱ्या भेटला, ढोकऱ्या थोडा व्हाईट आहे ना.
नाही, कुठं लागली नाव होतं ते वडलं म्हणून.
दगडच ठेवणार तर ती जातील गुळ करून. ते गावला आणि उड्या मारीत तो निघालाय कुणीकडे.
जाई उड्या मारते बाई.
सापच म्हणायचं की रे. तिकडे खेकडं भेटले. घे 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 घे.
उडी बाबा, कसा आहे उडी?
नाही रे जाईल. कुठे मासा आहे रे? हा हा, खेकडा पण भेटला आणि मासा पण भेटला. घे हे घे, उघड. तर मंडळी चाललोय आता आम्ही घरी. तर बऱ्यापैकी मासं गावलेत आणि बऱ्यापैकी खेकडी, रश्यापुरती खेकडी भेटलेली आहेत मस्तपैकी. ब्लॉग काय संपलेलं नाही, तुम्हाला इथूनची पुढची आणि पार्टी वगैरे ते बघायला भेटणारच आहे. तर डायरेक्ट आता भेटूया घरी. आम्हाला एवढे मासे 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 बारकाने आहेत. एक 15 एक मासे गावलेत आणि खेकडी 8 गावले. खेकड्याचा रस्सा करणार आणि माशाची आमटी, मासं फ्राय करणार.
काय का डॉगी निघाला. पाणी केवढं होतं ते काय हे नाही, हे टाकून पाणी एकच दोनच जमक वाड्यातले बघितलं ना तर भेटलंच खेकडी.
अगं पाणी लय आहे. होय. आमच्याकडे मेंदूच बोलतात, पण मग हे मांदच असेल, काही ठिकाणी मांद बोलतात. ते काढतो, ते पण रश्यात टाकणार. हे भाजून वगैरे वाटीमध्ये लय भारी होतं याची हे.
हे रस लय
हे इधर आहे ते. मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवलंय.
तुमचा तांबे तुम्हाला खिशात ठेवून घ्या.
आम्ही काय एकदम चांगले याचं काय असं रेसिपी टाईप असं काही कुक नाही, नॉर्मल गावच्या पद्धतीनेच करतोय.
तुमच्या घरात तू माझी बाय तू सांगत, मी तो सांगत होतो त्याच्या
पहिले आम्ही खेकडी चिचून घेतो. एकदम जुन्या पद्धतीने खलबत्यामध्ये.
आता बोल, बोल आता.
हा खलबत्ता जवळपास मी उपवासलो नसेल तेव्हाचा खलबत्ता आहे, अजून आहे यार. गेला दांडीला आम्ही कुरकुरे आणल्यात, एक एक रुपयाचं आणलं. चिलीमिली चिलीमिली नंतर खातो.
बरं जा.
पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जागाच कुठे नाहीत. मग आमचा वरती झाप आहे, साईडला इकडच्या साईडला म्हशी बांधल्यात आणि इथं मध्ये एक पडदे कामटाची. आणि मग इथे बोललो चला इथे एक जागा छोटीशी इथेच करूया मस्तपैकी. बाहेर बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय, थंडगार वातावरण आहे आणि मस्तपैकी आमची पार्टी.
पल्लो.
खेकड्या जायचा ते पण ठेवले नाहीत, ते पण हे चेचलेत, कारण आम्हाला पूर्ण खेकड्याचा रस्साच बनवायचा आहे आणि मासं फ्राय करायचं आहे. पूर्ण त्याचा नांगा मस्तपैकी भाजलाय, दोन गरम गरम आणि एक भाजत टाकलाय.
नसते गरम करीत तुम्ही सांगितलं काय
आणि काढणारच रे कशात पाणी प्रॉब्लेम आहे. आता परत ह्याच्यातला कचरा आम्हाला आणि परत चेचायचा आहे.
आणा.
पाणी खेकड्याचं काढून.
तुला. हे घे नांगा तुला आणा. काढून देतो तुला.
मोडकी तोडकी चूल आहे आमची. जास्त करून पावसाळ्यात ना पार्टी वगैरे करायला भारी वाटतं, पण थोडी अडचण होती कुठं करायचं वगैरे प्रॉब्लेम होतं. पण बाहेर पाऊस वगैरे असल्याने जेवण वगैरे गरमागरम भारी वाटते. थोडा आवाजही येत असेल पावसाचा. सर आम्ही काढून चेचून घेतलेला आहे. हे मांदा आहे. बाकी आता ती गेले ह्याला आम्ही आता काय करणार, तोपर्यंत फ्राय करणार पाण्यानं जरा आणि साफ करावं लागणार ते. ती गेले मसाला वाटायला, आता कधी येतात काय माहीत, तोपर्यंत आपण फ्राय करून.
तिकडे तिकडे.
बस काय?
आवरा रस्सा पण देतो.
हिरव्याला मारायचं मारतो.
गडी गडी बुक्क्या होत्यात.
आम्ही त्याचे मित्र बघा नाही तिकडे आम्ही.
अरे तुम्ही तुम्हाला याचं निगडी लागतं, तुम्ही निगडीत तुम्ही स्वर्ग
आम्ही किती माणूस दादा.
आम्हाला बोंबलायला लागलं.
तुमच्या अंगात घेऊन ते सांगते घेऊन जाऊ गाडी कोणाची तरी.
तो स्वतः बी झडका टाकला आणि मला बी ढकलू देना म्हणला ती त्यात.
थांब थांब थांब.
मी म्हणणार होतो तुमच्या तिथं घालून म्हणजे राजाला कुठं म्हणणार गाडी दे तुमच्याकडे आणि तुम्ही असलं तर.
फोन करा, फोन आणला तू?
आज आहे आज खात्यात जेवण.
तवा फ्राय मस्तपैकी तवा फ्राय केली आहे. काळी पडली नाही, ते मोबाईलमध्ये तसं दिसतंय. इकडं मुंडी पीस आहेत, इकडं मस्तपैकी रस्सा आहे खेकड्याचा.
आम्ही काय नाही.
पंगत इकडं मस्तपैकी बसले, जरा जागा कमी आहे त्यामुळे एक लाईन अशी बसवलेत. जरा रस्सा आणि गरम करतो.
आणलो का, भूक लागली.
हा? ही प्लेट ठेवूया की पुस.
हे रे डबी गेला काय?
मस्तपैकी खेकड्याचा रस्सा, मच्छी फ्राय, कांदा लिंबू आहे, भात आणि भाकरी. आणि इकडे आमचे आहे पंगत. झाले का बरं?
एक नंबर.
टॉप.
पण मला का
पहिल्यांदाच बनवलं होतं खेकड्याचा रसा. कधी व्हिडिओ माझा बघितला पण नसेल, तर म्हटलं कसा होतोय काय माहीत, पण झालाय भारी. बाकी थोडं मस्त मासं इकडे आहेत आणि मुंडी पीस आहेत ते इकडं आणि फ्राय करायला ठेवलेलंच आहेत. गरम गरम घ्यायचं.
खायचं.
तर मागे बिर्याणीची पावसाळ्यात पार्टी पार्टी केली होती आणि आता हे आहे खेकडा आणि मच्छीची. एकदम ताजं ताजं मासं, भारी वाटतंय म्हणजे खायला, चवीला पण एकदम भारी लागतं ढोकळे वगैरे.
रम
बाकी इकडे पंगत बसलेले आहे आता मस्तपैकी.
मग तुला आता कोण पटलं तुला?
पहिला मच्छी एक ट्राय करतो.
राजन.
एक नंबर.
राजन.
ताजी मच्छी खायला एकदम भारी, चवच भारी आहे. प्रॉपर शिजले पण मस्तपैकी. काटा आहे छोटासा, त्याला काय होत नाही मस्तपैकी. काय
काय टाकतं की रे?
टाकत असेल भरपूर मसाला वगैरे वापरतात, आपल्याला काय एवढं माहिती नाही.
ते मला रसा टाकलं की आता तिथं तेच वास मारतोय. मी अर्थ सांगितलं का टाकूच नको म्हणून कशात.
मसाल्याचा काय ते पदार्थ टाकत असतील.
काय घालतात?
तर बऱ्यापैकी आमचं जेवण झालं आहे अर्धं आणि आता जेवण लगेच जाणार. थंडी आहे म्हणून मी चुलीच्या शेजारीच बसलो आहे, बाकी मंडळी इकडे बसलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मासेमारी आणि खेकडी पकडून डायरेक्ट पार्टीचं जास्त करून बनवलेलं नाही, पहिल्यांदाच बनवलं आहे त्याचा एक दोन वेळा. कमेंटही आले होते की खेकड्याचं काढून आणि त्याची पार्टीचं वगैरे बनवा, तर ती पूर्ण अपेक्षा केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.
वर जा.